आज अहिल्यानगर जिल्ह्यातील सी आर पी एफचे पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी गावचे सुपुत्र शहीद अजय केरू कारखेले यांना ग्वाल्हेर या ठिकाणी वीरगती प्राप्त झाली आणि त्यांचं पार्थिव आज या त्रिभुवनवाडी गावामध्ये आणून शासकीय इंतमामध्ये त्यांना या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आला. त्यांचे वडील देखील भारतीय सैन्यामध्ये देशाची सेवा केलेली असून त्यानंतर राज्याच्या सेवेमध्ये पोलीस दलात त्यांनी काम केलं आणि त्यांचा हा सुपुत्र, एकुलता एक सुपुत्र आज शहीद झालेला आहे आणि आमच्या तालुक्यावर, आमच्या या त्रिभुवनवाडी गावावर एक खूप मोठी शोककळा त्या ठिकाणी पसरलेली आहे. नऊ वर्ष सैन्य दलामध्ये काम करून एकुलता एक जवान या देशासाठी शहीद झाला. खऱ्या अर्थानं खूप ही दुःखाची गोष्ट आहे आणि आज उपस्थित असलेल्या सर्व या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना अंतिम अग्नी या ठिकाणी निरोप देण्यात आला. मी जैन फाउंडेशन अहमदनगरच्या वतीनं आणि उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं शहीद जवान अजय कारखेले यांना शतशत नमन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
पेश कर, फर, फिर भर, पेश कर, फर, जगाड़ खाली कर, हिबर, पेश कर, फायर, हिबर, पेश कर, फायर, खाली कर, गार्ड सावधान, लाइटन,
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जगाड़ बाजू शस, जगाड़ शहीद को अंतिम की सलामी देगा, सलामी शस।